निश्चितच अ, आमचे मुख्य नेते शिवसेनेचे आदरणीय नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि डॉक्टर खासदार श्रीकांतजी शिंदेसाहेब, शिवसेनेचे सचिव संजयजी मोरे साहेब या सर्वांच्या यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत गेवराईमध्ये काय झालं आहे काय नाही याच्यात आम्ही जाणार नाहीत, परंतु या गेवराई शहराचा जर विकास कुणी करत असं करू करू शकेल तर ते माननीय नामदार एकनाथरावजी शिंदे साहेबच करू शकतात. त्याचं कारण असं आहे की नगर विकास खातं हे आदरणीय शिंदे साहेबांकडे आहे.
कशा पद्धतीने निवडणूक लढवताय आणि अ, उमेदवारी ठरली का, प्रतिसाद लोकांचा कसा मिळतो?
अत्यंत अपेक्षेच्या पुढे जाऊन प्रतिसाद आहे. तीस ते पस्तीस उमेदवारांनी आत्तापर्यंत इच्छुक म्हणून अ, सकाळपासून फॉर्म भरलेले आहेत. अ, नगराध्यक्षासाठी सुद्धा पाच उमेदवार आलेले आहेत आणि अ, याच्यापैकी मेरिट बेसिसवर अ, निवडून येण्यासारखे जे लोक आहेत आणि अ, शिवसेनेचे कार्यकर्ते आणि त्यांनी कार्य पण केलेलं पाहिजे अशा लोकांना आम्ही उमेदवारी देणार आहोत आणि निश्चित गेवराई शहराचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
महायुतीमधले.
तर आता कोण काय करते यापेक्षा शिंदे साहेबांनी आमच्यावर जबाबदारी दिलेली आहे शिवसेना अ, वाढण्याची. म्हणजे मला सव्वीस वर्षानंतर त्यांनी परत संधी दिली जिल्हाप्रमुख म्हणून, तर प्रथमतः आपला पक्ष वाढला पाहिजे, शिवसेना वाढली पाहिजे आणि त्याचबरोबर या निवडणुकामध्ये शिवसैनिकांचा विजय झाला पाहिजे, भगवा फडकला पाहिजे, या दृष्टिकोनातून आम्ही प्रयत्न करणार आहोत.